मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे राज्यात महायुतीचं सरकार पुढच्या निवडणुकींना सामोरं जाईल असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
जो जो राजकारणात आहे त्या प्रत्येकाला कुठे ना कुठे कधी ना कधी संधी मिळणार आहे. अजितदादा त्यांच्या पक्षाचे मोठे नेते आहेत, त्यामुळे निश्चित आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. पण त्यासोबत हे सगळ्यांनी वास्तविकता लक्षात घेतली पाहिजे की एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहणार आहेत. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असतानाच आम्ही एकत्रितपणे पुढच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत.
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमदार सरकारी यंत्रणांच्या दबावाखाली महायुती सरकारमध्ये आल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा आरोप फडणवीस यांनी फेटाळून लावला. उलटपक्षी 2017 आणि 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाजपसोबत चर्चा करून आमच्यासोबत यायला तयारी दर्शवली होती, तेव्हा ते यंत्रणाला घाबरूनच आमच्यासोबत येत होते का, असा सवाल फडणवीस यांनी उपस्थित केला.
चर्चा केली होती आणि ते आमच्यासोबत यायला तयार होते, तर ते काही कुठल्या एजन्सीजला घाबरून आमच्यासोबत येत होते का? 2017ला देखील मी याआधी सांगितलं, पवार साहेबांनी आमच्याशी चर्चा केली होती, ते कुठल्या एजन्सीजला घाबरून येत होते का? त्यामुळे मला असं वाटतं की पवार साहेबांना हे नीट माहिती आहे की त्यांच्या पक्षातले लोक बाहेर का पडले. खरं म्हणजे अजितदादांनी तर अतिशय स्पष्टपणे सांगितलं, पवार साहेबांच्या मान्यतेने जेव्हा आमचं सरकार बदललं तेव्हा राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांनी पवार साहेबांच्या मान्यतेने सह्या करून भाजपसोबत जायचा निर्णय घेतला होता. त्यामुळे मला असं वाटतं की आता हे सगळे लोक गेल्यानंतर त्यांच्यावर आरोप करणं हे अतिशय अयोग्य.